नमस्कार प्रेक्षकांनो, या मालिकेच्या येणाऱ्या जबरदस्त भागामध्ये अतिशय रोमॅन्टिक आणि टर्न घेणारा ट्विस्ट आपल्यासमोर आला आहे आणि त्यामध्ये अखेर अंशुमनच्या पापाचा हंडा भरून एकाच व्हिडिओने अंशुमनला नको त्या अवस्थेत आता स्वानंदीने पकडताच साम दाम दंडभेद सगळं काही वापरून आता स्वानंदी जेव्हा तो व्हिडिओ आता समरला दाखवते आणि त्याच वेळेस आता भावावरचा विश्वास एका झटक्यात उडून अंशुमनचे भयानक कारस्थान स्वानंदीने समर समोर आणताच आता समर पाच भयानक निर्णय घेऊन पाच निर्णयामध्ये समर आता अंशुमनला कसा जेलचा रस्ता दाखवतो, अंशुमनला जेलचा रस्ता दाखवून स्वानंदीचा स्वीकार करत श्वेताला पुन्हा कसे कंपनीत नोकरी मिळते हे सगळं प्रेक्षकांनो या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. आणि जेव्हा जेव्हा आता इन्स्पेक्टर अंशुमनला जेलमध्ये घेऊन जातात त्यावेळेस आता मल्लिका अजून एक कोणतं नाटक करते, पण मल्लिकाला अजिबात मल्लिकाची भीड न धरता आता मल्लिकाला बाजूला सारून आता समर अंशुमनला कसा जेलमध्ये पाठवतो, स्वानंदीला घरचा बायकोचा अधिकार देऊन आता समर आणि स्वानंदी कसे प्रेमाने एकत्र येतात प्रेक्षकांनो हे सगळं या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. प्रेक्षकांनो, त्यामध्ये आत्तापर्यंत आपण बघितलेलं आहे की आता समर हा स्वानंदी आनंद कुणाचावरही विश्वास ठेवायला तयार नसतो. दोनदा श्वेता ही खोटं बोलल्यामुळे आपला भाऊच हा खरा आहे हे आता समरच्या लक्षात येऊन समरची खात्री झालेली असते. आणि त्यानंतर आता इकडे मलिकाने देखील नाटक केलेलं असतं अंशुमनला घेऊन येत. आता मलिका म्हणते की अंशुमन, मला वाटतंय तू आता ऑफिसला जात जाऊ नकोस. पण समरने आता मलिकाला थांबवलेलं असतं आणि अंशुमनची काही चूक नसताना अंशुमन हा कंपनीत येणार नाही असं होणार नाही, कंपनी आपली आहे, अंशुमन तू कंपनीत यायचं आहेस आणि मी त्या मुलीला कंपनीतून काढून टाकील अशी आता समरने सांगितलेलं असतं. आणि ज्या वेळेस आता समर हा कंपनीत जाता क्षणी श्वेताला बोलावून तू दोनदा माझ्याशी खोटं बोलली, जर तुझं हे वागणं मला आवडलेलं नाही, जर अंशुमन खरोखर तुला त्रास देत असता आणि जर अंशुमनने तुझी हॅरॅसमेंट केली असती तर तो जरी माझा भाऊ असला तर मी त्याच्यावरती कडक ॲक्शन घेऊन त्याला शिक्षासुद्धा मिळवून दिलेली असती, पण हे सगळं जर तुझ्या बाबतीत खरं घडलं असतं तर, पण तसं अजिबात घडलेलं नाही आहे, तरीसुद्धा तू आता अंशुमनवरती आरोप केला, ब्लेम लावला आणि त्यामुळे अंशुमनच्या पुढच्या आयुष्यावरती याचा किती परिणाम होऊ शकतो तुला कळतंय का? म्हणून मी तुझ्यावरती काहीही ॲक्शन न घेता तुला फक्त कंपनीतून काढून टाकतोय असे आता समरने श्वेताला सांगितलेलं असतं. आता इकडे समरने कंपनीतून श्वेताला काढून टाकता श्वेता स्वानंदीची भेट घेते. तेव्हा आता स्वानंदी निकिताला घेऊन आणि श्वेताला घेऊन भयानक प्लान करते आणि आता स्वानंदीने मोठा डाव आखलेला असतो आणि त्या डावामध्ये अंशुमनला पुराव्यासकट रंगे हात पकडायचं हे स्वानंदीचं टार्गेट असतं. कारण आता काही जरी झालं तरी मिस्टर राजवाडे हे विश्वास ठेवायला तयार नाही आणि ते विश्वास ठेवणारही नाही. ज्या वेळेस त्यांना भरगच्च असा त्यांच्या डोळ्यांनी ते पुरावा बघतील त्याच वेळेस काहीतरी होईल असा विचार स्वानंदीने केलेला असतो आणि त्यासाठी श्वेताला स्वानंदीने आता तिचा प्लान व्यवस्थित समजून सांगताच इकडे आता श्वेताला कामावरून काढून टाकल्यामुळे आता अंशुमन मात्र खुश झालेला असतो खरा, पण त्याच वेळेस स्वानंदीने सांगितलेलं असतं की श्वेता, काही जरी झालं तरी आज आपल्याला सत्य समोर आणावंच लागेल आणि आता खरी तुझी परीक्षा आहे. तेव्हा ठरलेल्या डावाप्रमाणे आता आता इकडे मात्र अंशुमन श्वेताला कॉल करून सांगतो की बघितलं का, माझ्याशी पंगा घेतला आणि मूर्खपणाची चूक केली, याचे परिणाम आणि याचा त्रास कुणाला झाला आणि तुझं किती वाईट झालं, तुझी नोकरी गेली, उलट तूच बदनाम झालीस. म्हणून मी तुला सांगत होतो की माझं ऐक, मला खुश ठेव, पण तू काही ऐकलं नाही. तेव्हा आता श्वेता अंशुमनची माफी मागते आणि म्हणते की अंशुमन सर, प्लीज मला माफ करा, मी तुमचं ऐकायला हवं होतं. आणि आता आता श्वेता म्हणते की अंशुमन सर, अहो मला नोकरीची खूप गरज आहे, मी तुम्ही जे सांगाल ते सगळं ऐकायला तयार आहे आणि करायलाही तयार आहे, प्लीज प्लीज तुम्ही मला पुन्हा काम मिळवून द्या. तर आता अंशुमन श्वेताला ते ऐकून आता एका ठिकाणी लॉजवर भेटायला बोलावतो आणि एका हॉटेलवर आता भेटायला बोलावलेला अंशुमन मात्र खुश झालेला असतो आणि अखेर श्वेता आपल्या सापळ्यात अटकली हे आता अंशुमनच्या लक्षात येते. आणि इकडे मात्र त्याच वेळेस निकिता, स्वानंदी, श्वेताने डाव रचलेला असतो आणि त्या हॉटेलवर आता श्वेता ही गेलेली असताना स्वानंदी आता पडद्याच्या आड त्या रूममध्ये लपून असते. तर आता श्वेता त्या रूममध्ये येताच अंशुमन पाठीमागून श्वेताची भेट घेण्यासाठी तिथे येतो आणि श्वेताला बघताच आता अंशुमन खुश होतो आणि लगेच आता अंशुमन श्वेताकडे येत म्हणतो की आजपर्यंत कोणतीही मुलगी मला नाही म्हणाली नव्हती, पण तू माझ्या वाकड्यात शिरली आणि बघितलं ना काय झालं. तर श्वेता म्हणते की अंशुमन सर, मला माफ करा, माझ्याकडून चूक झाली, मला तुम्हाला ओळखता आलं नाही. तर आता अंशुमन म्हणतो की ठीक आहे, काही काळजी करू नको श्वेता, तू जोपर्यंत माझ्याबरोबर आहे ना, मी तुला काहीही कमी पडू देणार नाही. असे म्हणत अंशुमन श्वेताचे हात धरून श्वेताच्या अगदी जवळ येतो आणि त्यानंतर आता अंशुमन श्वेताचा किस घेऊ लागतो. पण त्याच वेळेस इकडे आता स्वानंदी पडद्याच्या आडून आता व्हिडिओ काढण्यासाठी तयारच असते. हळूचच पडदा बाजूला करून आता स्वानंदी ही आता अर्ध्या चेहऱ्याने म्हणजे अर्धवट नजरेने लपवून त्या पडद्याच्या आडून आता अखेर श्वेता आणि अंशुमनचा तो व्हिडिओ शूट करते. आता अंशुमन श्वेताच्या अगदी जवळ गेलेला असतो आणि त्याच वेळेस स्वानंदीने तिच्या मोबाईलमधील तो व्हिडिओ शूट केलेला असतो खरा, पण त्याच वेळेस आता तिथे त्या रूमची लाईट चालू होती आणि पडद्याच्या आडून ती लाईट चालू होताच आता स्वानंदी डचकते आणि थोडीशी बाजूला जाते, पण तेवढ्यात आवाज होतो आणि अंशुमनला संशय येतो. अंशुमनला संशय येताच अंशुमन आता खुणावून श्वेताला गप्प बसण्यासाठी सांगतो आणि मांजराच्या पावलांनी दबक्या आता आवाजात हळूहळू अंशुमन त्या पडद्याजवळ येतो आणि झटकन तो पडदा बाजूला करतो, पण स्वानंदी ही कडेला लपलेली असते. आता अंशुमन समोर बघतो, पण अंशुमनला कोणी दिसत नाही. पण तरीसुद्धा आता स्वानंदी तिथेच खाली आडबाजूला लपते, तर कोणी नाही असे म्हणत पुन्हा पडदा लावून घेत अंशुमन आतमध्ये येतो. आता श्वेता म्हणते की अंशुमन सर, मला कोणी इथे भीती वाटते आणि मला आता खूप घाबरल्यागत होतं, एक काम करून आपण उद्या भेटूयात. तर आता अंशुमनला सुद्धा संशय आलेला असतो आणि अंशुमन म्हणतो ठीक आहे. आणि त्यानंतर आता श्वेता म्हणते की पण मला तुम्ही पुन्हा नोकरीवरती घेऊ शकाल का? तर अंशुमन म्हणतो त्याची तू काळजी करू नकोस ग श्वेता, काही जरी झालं तरी तो समर नाही, सगळी कंपनी माझ्याच हातात आहे आणि मीच कंपनीचा मालक आहे, तू काही काळजी करू नकोस. आता श्वेता आणि अंशुमन तेथून निघून जातात आणि स्वानंदीचं काम झालेलं असतं. अंशुमनला आता पुराव्यासकट स्वानंदीने रंगेहात कॅच करून खतरनाक पुरावा मिळवलेला असतो. आता दुसऱ्या दिवशी स्वानंदी ही आता समरकडे येते. आता समर आता बसलेला असताना स्वानंदी म्हणते की मला काही महत्त्वाचं दाखवायचं आहे, बोलायचं नाही आहे. समर म्हणतो दाखवूसुद्धा नका आणि बोलूसुद्धा नका, कारण आता मला तुमची कोणतीही गोष्ट ऐकायला वेळच नाही, कारण त्यातून काही निष्पन्नही होत नाही आणि तुमचं काही खरंसुद्धा नसतं. स्वानंदी म्हणते की अहो तुम्ही एवढा आंधळा विश्वास ठेवू नका, मी तुम्हाला दाखवणार आहे पुरावा. मग तुम्ही जर तो खोटा मुखवटा पुराव्यासकट बघितला ना, मग तुम्हाला कळल खोटं कोण आणि खरं कोण, आणि मग तुम्हाला न्याय करावा लागेल. ते ऐकताच समर आता स्वानंदीकडे बघतो. समर म्हणतो काय पुरावा राहिला आहे आता आणि काय पुरावा दाखवणार आहे? ते ऐकताच आता स्वानंदी तिचा मोबाईलमधील तो अंशुमनचा व्हिडिओ अखेर समरला दाखवते आणि समर तो व्हिडिओ बघताच समरच्या डोळ्यावरची पट्टी एका झटक्यात बाजूली झालेली असते आणि समरची झांज उतरून समर जेव्हा तो व्हिडिओ बघतो, अंशुमनचा पडद्यामागचा आता खरा चेहरा समोर समोर आलेला असतो. श्वेताला आता बळजबरीने हॅरॅसमेंट करून जवळ घेऊन श्वेताचा वापर करू पाहणाऱ्या अंशुमनचा खरा चेहरा समोर समोर येताच समरला सगळ्यात मोठा धक्का बसलेला असतो. आणि आता स्वानंदीने असा काही पुरावा दाखवलेला असतो की बोलण्यासारखं काही उरलेलंच नसतं. आणि त्या क्षणी रागाने समर आता आनंदला पोलिसांना बोलावून आणायला सांगतो, तर इन्स्पेक्टर तिथे येताच आता समरने तो इन्स्पेक्टरला व्हिडिओ दाखवून अंशुमनला अटक करायला सांगितलेली असते. आणि अंशुमनने आता श्वेताचा गैरवापर करून श्वेताचा आता खरंच हॅरॅसमेंट करून तिला आता वेगळ्या मार्गाने मिळवण्याचा प्रयत्न केला आणि एका स्त्रीवरती हा सगळ्यात मोठा अन्याय आणि आणि आहे आणि त्याची शिक्षा अंशुमनला झालीच पाहिजे असे म्हणत समर आता इन्स्पेक्टरला अंशुमनला अटक करायला सांगतात. आणि त्याचबरोबर आता मलिका पुढे येते आणि समरची माफी मागून समरला एवढ्या वेळेस अंशुमनला माफ करायला सांगते. पण समर म्हणतो की काकू, हे अक्षम्य आहे, स्त्री जातीचा हा अपमान आहे, सगळ्यात मोठा गुन्हा आहे आणि याची किंमत अंशुमनला याची शिक्षा मिळायलाच हवी आणि जर तू यामध्ये आलीस तर कदाचित मी तुलासुद्धा सोडणार नाही. ते ऐकताच आता मलिकाची बोलती बंद पडलेली असते. इन्स्पेक्टर अंशुमनला घेऊन आता निघून जाता क्षणी समर तिसरे सरप्राईज देऊन आता म्हणतो की स्वानंदी मॅडम, मला माफ करा असे म्हणत समर स्वानंदीची माफी मागतो. समर म्हणतो की स्वानंदी मॅडम, माझ्या डोळ्यावरची प्रेमाची पट्टी तुम्ही बाजूला करून खरा मुखवटा समोर आणला आणि खरंच खरंच तुमची बाजू मी ऐकून घ्यायला हवी होती आणि विश्वास ठेवायला हवा होता. आणि त्याचबरोबर आता एका क्षणात समरने श्वेताला पुन्हा कंपनीत कामावरती घेतलेलं असतं आणि इकडे आता स्वानंदीची माफी मागून स्वानंदीला बायकोचा अधिकार समरने देऊन समरने स्वानंदीला प्रेमाने आता त्याच्या आवडीचं जेवण बनवायला लावलेलं असतं आणि प्रेमाने समरने आता पाच गोष्टी करून अंशुमनला जेल, श्वेताला नोकरी तर स्वानंदीचा स्वीकार केलेला असतो. आणि अखेर आजीचे म्हणणे खरे होत. सत्य किती जरी कठोर असलं, किती जरी सत्यामुळे त्रास झाला तरी शेवटी देवाला सुद्धा सत्याला समोर आणावं लागतंच. आणि सत्याची बाजू घेऊन स्वानंदीने लढून अंशुमनचा खोटा मुखवटा आता समोर समोर आणून आता अंशुमनला जबरदस्त शिक्षा करून दिलेली असते आणि प्रेमाने स्वानंदी ही समरची झालेली असते.